उच्चवर्णीय मराठा असेल आणि मी जर म्हणत असेल, मी जर पुढारपण करत असेल आणि जर एखादी मराठा समाज समाजामध्ये होऊ नये अशी घटना घडली असेल तर त्या घटनेला वेटेज. वडर समाजामध्ये जन्माला आलोत म्हणून तिथं एस I T नाही, धनगर समाजामध्ये आलोत म्हणून तिथं कशा प्रकारची एस I T ते बघितली पाहिजे. एस I टीमध्ये चॉईस नाहीत आम्हाला, पण मराठा समाजाचा घटना घडली म्हणून तिथं चॉईस आहेत. मी म्हणत नाही गृह मंत्रालयावर मला काय आरोप करायचे नाहीत, परंतु हे एका विशिष्ट पद्धतीने गृह मंत्रालयावर किंवा पोलीस यंत्रणेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सर्वंकष मराठा आमदार मिळून जर करत असतील, आता नुसते त्याच जिल्ह्यातले मराठा आमदार नाहीत, तुम्ही इतरही जिल्ह्यातले मराठा आमदार बघून घ्या, माजी आमदार बघून घ्या, कशा प्रकारचं व्हॉइसिंग आहे. त्याच्यामुळं व्हॉइसिंग हे या गुन्ह्याच्या तपासावर लागले, व्हॉइसिंग व्हॉइसिंग लागले आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे शिंग तपासावर, न्यायदानाच्या यंत्रणेवर लावू नका.
हा, तुम्ही म्हणालात की राजकारण होतंय, कोण जरांगे राजकारण करतायत या प्रकरणात?
मला एक सांगा, आमची मुलं म्हणजे धनगर समाजातली असोत, वडर समाजातली असोत, वंजारी समाजातली असोत, त्यांनी व्यवसाय केला तर त्या व्यवसायाचा तपास तुम्ही करा. आमच्या मुलांनी ट्रक घेतल्या तर त्याचा तपास कधी व्हावा, तपास कोणत्या गुन्ह्यांमध्ये व्हावा, ईडीचा तपास आहे का, इन्कम टॅक्सचा तपास आहे का, इन्कम टॅक्सची नोटीस आहे का? मग वर्तमानपत्र सांगतात, माध्यमं सांगतात, मराठा पत्रकार सांगतात, मराठा पत्रकार सांगतात, मराठा पत्रकार सांगतात की हे फ्लॅट आहे, या फ्लॅटचा तपास करा, आणि त्याच्यानंतर ताबडतोब ही मालमत्ता कशी, ती मालमत्ता कशी, त्या खुनाचा आणि मालमत्तेचा काय संबंध आहे? तपास खुनाचा आहे की तपास याचा आहे, इन्कम टॅक्सचा आहे? त्याच्यामुळं दुःख या गोष्टीचं आहे की उद्याच्याला जर एखादा हॉटेलमधला वेटर जेवण देऊ लागला तर असं कोणी म्हणू नये कोण समाजाचा वेटर आहेस तू, मला जेवण वाढणार आहेस. ही अशी परिस्थिती जी आहे महाराष्ट्रात जरांगेच्या कामापासून का कार्यापासूनच सुरू झाली. ज्या प्रकारे मला सांगा, एस I T तिथे होती ना, जालन्यामध्ये एस I T नव्हती का? तिथे एस I T होती. त्या एस I टीमध्ये किती पोलीसवाले, किती दोन पोलीस भगिनी ते कोमात गेल्या. आतापर्यंत जरांगेला अटक झाली काय? मला सांगा, तिथे गंभीर अपराध आहे तीनशे सातचा. कुठे आहे जरांगे? काय करते जरांगे? जरांगे खुशाल दुसऱ्याला पाण्याच्या टाकीवर चढवतंय. माझा एसटीतला एक कष्टकरी बांधव कष्टकऱ्यांच्या आंदोलनासाठी तो जरी आमच्या संघटनेतला नसला तरी तो टाकीवर जाऊन त्याने आंदोलन केलं. तो सुद्धा भटक्या समाज तो सुद्धा भटक्या समाजातलाच. काय नाव त्यांचं?
अं,
पुरी पुरी नावाचे सद्ग्रस्त आहेत, सच्चिदानंद पुरी, त्यांना बडतर्फ करण्यात आलं टाकीवर जाऊन आंदोलन केल्यामुळं.
पुरी सच्चिदानंद.
माझं सांगायचं तात्पर्य हे आहे की म्हणजे जरांगे जे करल मराठ्यांनी केला तर त्याच्यामध्ये अपराध नाही आहे. त्याच्या पुढे जाऊन जर टाकीवर गेल्यामुळं नोकरी जाऊ शकते तर टाकीवर उभा राहून आंदोलन केल्यामुळं धनंजय देशमुखवर गुन्हा दाखल झाला का? लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण केली म्हणून किंवा आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल झाला का? नाही झाला. कारण धनंजय देशमुख कोण आहेत? तर धनंजय धनंजय देशमुख हे मराठा समाजाचे आहेत. मग धनंजय देशमुखांची चौकशी करणार आहेत का तुम्ही? जर तुम्हीच माध्यमांनी व्हिडिओ दाखवला की एक पोलीस अधिकारी धनंजय देशमुख आणि कोणीतरी हॉटेलमध्ये घटनेच्या एक दिवस आधी आहेत असं दाखवलं तुम्ही, तुम्हीच माध्यमांनी दाखवलं त्या हॉटेलमध्ये चहा घेताना काहीतरी बिलावरून काहीतरी. सांगायचं तात्पर्य हे आहे की मग तपास तुम्ही तशा तशा पद्धतीने करणार आहेत की नाही? मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एखाद्या एखादं बहुजन समाजातलं कोणी पुढारपणानं समोर आला असेल आणि जर एखाद्या दुसऱ्याच्या कारणाने तिसऱ्या कारणाने घटना घडलेली असेल आणि जस्ट तो बहुजन समाजातला पोरगा काहीतरी आपल्याला पॉलिटिकली आडवा येतो या अर्थानं कुणालाही टार्गेट करू नये, कुणालाही करू नये.
म्हणजे अण्णांना अडकवलं जातंय असा तुमचा आरोप आहे?
कुणी, मी काय सांगतो, मराठा समाजाच्या आमदारांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्यावेळेस निवडणुका असतात, जसं आपण बघितलं की अण्णांच्या मिसेसनी सांगितलं, त्यांनी काय सांगितलं की धसांना अण्णांच्या निवडणुकीमध्ये मतं पाहिजेत, त्या दुसरा कोण दुसरा कोण खासदार आहे त्यांना मतं पाहिजेत, कोण असेल ते, मला काय ते काय एवढी मोठी माणसं नाही, त्यांचं कोण नाव ध्यान ठेवतंय, हे कोण आहेत काय आहेत कोणाला माहीत आहे.
बाप्पा
परंतु सांगायचं तात्पर्य की ही ही जर त्या पत्नीनं जर सांगितलेली गोष्ट आहे तर त्या गोष्टीत तथ्य असायलाच पाहिजे ना. आणि हे सगळं म्हणून सांग ही चर्चा करण्याची वेळ का आली, तर ही चर्चा करण्याची याच्यासाठी वेळ आली की तुम्ही ठरवून कायदेशीर टार्गेट कोणाला करू नका.
सदावर्ते साहेब, ज्या प्रकरणात आणखी आज युक्तिवाद झाला त्यामध्ये म्हटलं गेलंय की दुपारी तीन वीस ते तीन तीसच्या दरम्यान दहा मिनिटामध्ये सुदर्शन घुले, विष्णू साठे आणि वाल्मिक कराड यांचं संभाषण झालंय. हा आधार आजच्या कस्टडीसाठी होऊ शकतो का?
बघा, मी तुम्हाला काय सांगितलं, रेकॉर्ड तपासणी करण्यासाठी तुम्ही आरोपीच्या म्हणण्याला, आता तुम्ही आरोपी केलं एखाद्याला, तर त्या आरोपीच्या म्हणण्याला तर तुम्ही तथ्यात बदलू शकत नाही ना. समजा आरोपीनं म्हणलं मी गुन्हा नाही केला तर तुम्ही मान्य करणार आहात का? मान्य तर करणार नाहीत तुम्ही. मग जेव्हा तुमच्याकडे जर कॉल रेकॉर्ड डिटेल्स आहेत तर ते रेकॉर्ड रेकॉर्ड डिटेल्स तुम्हाला एव्हिडन्स ऍक्ट खाली फक्त त्या कंपनीकडून व्हेरीफाय करून घ्यायचे.
परंतु त्या त्यासोबत तुमच्याकडे कॉल रेकॉर्ड आहे का की त्या कॉल रेकॉर्डिंग्समध्ये यांनी त्यांना किंवा त्यांनी यांना खून करा म्हणून म्हणलंय? लक्षात घ्या तुम्ही कसं मला सांगा, अहो निराधार गोष्टींना आधार कसा करता येईल तुम्हाला?
म्हणजे आधार होऊ शकत नाही.
निराधार गोष्टींना आधार कसा करता येईल तुम्हाला? मला सांगा, at the end at at the last तुम्ही त्या गोष्टीला कशा प्रकारे कशा प्रकारे उभं करू शकाल? त्यामुळं मला असं वाटतंय की खूप दबाव आहे, मीडियाचा दबाव आहे, त्यामध्ये मराठा पुढारपणाचा दबाव दबाव आहे आणि जातीय संघर्ष ज्याला म्हणतो आपण अशी खिसखिस तशा प्रकारची गोष्ट आहे. त्याच्यातून या सगळ्या गो- गोष्टी होत आहेत. मला असं वाटतंय की नियर फ्युचर माननीय उच्च न्यायालय या प्रकरणाची नक्की दखल घेईल.